फक्त 3 मिनिटाचा व्यायाम करा आता. किती? 3 मिनिटाचा. कुठलंही साधन लागणार नाही. घरात असाल, कुठेही ऑफिसमध्ये असाल, कुठेही, फक्त भिंतीचा आधार घ्यायचा आहे. बाहेर असाल, गाडी असेल, कशाला तर हात टेकाय मिळाला त्याचा आधार घ्या. कितीही वजन असलं तरी ही ती व्यक्ती आपण असा व्यायाम करू शकतो 3 मिनिटाचा. मॅडम काउंट करतील. हां, भिंतीचा आधार घ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पोट आणि वजन कमी करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं काय? तर हालचाली. दुसऱ्या पायाचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
वाटतं बाबा माझा तोल जातो, काय संबंध आहे का? भिंतीचा आधार धरलाय आपण. आता काय, हाच पाय पाठीमागं न्यायचा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
सोप्पा आहे, फक्त करायची इच्छा पाहिजे. कारण सांगायची नाही, व्यायामाला सुरुवात करायची. एकदम नवीन आहे त्यांनी 7-7 काउंट करा. बघा, मी फक्त 3च मिनिटं करणार, आपण जास्त पण नाही.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
दिवसातली प्रत्येक वेळेला किमान एका तासात त्या एका मिनिटाचा वापर करा, हालचाली करा आणि वजन आणि पोट कमी करायला आपलं आपणच मदत करा. आता आहे असंच मस्तपैकी थोडं पुढं बेंड द्या, क्रॉसवर जा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
हे दोन्ही पाय जा, त्यामुळे 20 वेळा होईल. ज्यांनी पहिल्यांदा व्हिडिओ बघतायत त्यांनी 6-6 7-7 स्टेप करा. व्यायाम चालू असेल तर 10-10 करा. उभं राहायचं आहे, नुसतं उभं राहायचं, काय करायचं नाही. आणि फक्त पुढं पाय घ्यायचा, कारण हा मागचा बेंड होत नाही मग.
1,
हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
मागचा बेंडच होत नाही, त्याच्यामुळं कसं होतं बघा, सुरुवातीला अवघड लागत वाटणार आहे, पण लय भारी. गुडघा पुढे घेतला कळतं, जाणवतंय, कारण असा पाय घेतला की आपण पुढे बेंड होत असतोय. लय दम भरला तर थोडी रेस्ट घेतली तरी चालते. आता आहे असं भिंतीला आधार घ्यायचा आणि पाय पाठीमागच्या दिशेने ह्या साईडच्या fat ला ताण बसेल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
फक्त 3 मिनिटं करतोय आपण. तुम्ही जेवढ्या हालचाली करणार तेवढा रिझल्ट तुम्हालाच चांगला येणार. भिंतीला टेकायचा हात, भिंतीच्याकडं हात होऊ दे, परत खाली जाऊ दे.
1,
हां, body straight,
2,
body straight,
3,
body straight,
4,
bend व्हायचं नाही.
5,
व्हेरी गुड, लय भारी होतोय.
6,
फक्त 3 मिनिटं आहेत हं.
7, 8, nine, 10.
एकदम साध्या साध्या स्टेप करतोय आपण. आता मगाशी क्रॉस झालं 3 मिनटं, आपले 3 मिनटं झालेले आहेत. 3 मिनिटाचा एवढा व्यायाम होतोय, 3 मिनिटात एवढ्या हालचाल होतात. मग एका तासातल्या तुम्ही फक्त 1 मिनटं, 2 मिनटं, 3 मिनटं प्रत्येक तासातल्या जर तेवढ्या हालचाल केल्या तर तुम्हाला किती हालचाली होतील आणि त्याच्यामुळे एका ठिकाणी तुमची fat साठणार नाही. कॅलरीज बर्न झाल्या, कॅलरीज बर्न झाल्या, परत वजन कमी होणार आहे. त्यामुळं तुम्ही जरी सकाळी अर्धा तास, 40 मिनटं, 45 मिनटं, 1 तास व्यायाम करत असाल तरी पुढच्या काय काय एका तासाला एखादा मिनिट जर काढून खुर्ची सोडा आणि मुवमेंट करा आणि मग रिझल्ट बघा. आपल्यालाच घरचं खायचं आहे, आपलंच पोट कमी करायचं आहे, आपलंच वजन कमी करायचं आहे, तर ह्या लाईफस्टाईलला आवर्जून जवळ घ्यायला पाहिजे. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.